नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे ते संभाजीनगर एक्सप्रेसवे आणि पुणे रिंगरोडचा एक अपडेट बघणार आहोत. पुणे ते संभाजीनगर एक्सप्रेसवे आणि पुणे रिंगरोड हा बारा गावातून एकत्र जाणार असून एनएचएआयने एकतीस किलोमीटर अंतरासाठीचा पाच हजार कोटींचा खर्च मंजूर करून दिला आहे. याविषयी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या आपल्या चॅनलवर असेच अपडेट येत असतात तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने म्हणजेच एनएचएआयने पुणे ते छत्रपती संभाजीनगर हरित महामार्ग विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महामार्ग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने प्रस्तावित केलेला पुणे रिंगरोड हा वर्तुळाकार रस्ता बारा गावातून एकत्र जाणार आहे. त्यामुळे हे अंतर आता एकतीस किलोमीटरचेच आहे. या एकतीस किलोमीटर मधील रस्त्यासाठी भूसंपादन आणि विकासाचे काम एनएचएआयकडून केले जाणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी रस्ते महामंडळाने वर्तुळाकार रस्त्याचे काम हाती घेतले आहे. या रस्त्याचे पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग करण्यात आले आहेत. पूर्व भागातील रस्ता खेड, मावळ, हवेली, पुरंदर आणि भोर या पाच तालुक्यातून जाणार आहे आणि चार राष्ट्रीय महामार्गांना जोडणारा हा रस्ता सुमारे सहासष्ट किलोमीटर लांबीचा आहे. पूर्व भागातील मार्गिका अंतिम झाल्यामुळे त्यांचा समावेश पुणे महानगर विकास प्राधिकरणाच्या विकास आराखड्यात करण्यात आला आहे. या मार्गिकेला राज्य सरकारने अंतिम मान्यता दिली असून त्याबाबतचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काढण्यात आले आहेत. हा रस्ता पुणे ते सातारा रस्त्यावरील वरवे बुद्रुक येथून सुरू होईल आणि पुणे ते मुंबई द्रुतगती महामार्गावरील उसे येथे येऊन मिळणार आहे. याच दरम्यान केंद्राने पुणे ते संभाजीनगर हा हरित महामार्गांची घोषणा केली आहे. हा दोनशे शहाऐंशी किलोमीटर लांबीचा महामार्ग असून तो पुणे रिंगरोड या वर्तुळाकार रस्त्याला येऊन मिळणार आहे. पूर्व भागातील बारा गावांतून हे दोन्ही रस्ते एकत्रित जाणार आहे आणि हे अंतर एकतीस किलोमीटर एवढे आहे. त्यामुळे या बारा गावांतील रस्त्याचे काम एनएचएआयने करावे, त्यासाठी येणारा खर्च देखील त्यांनी करावा असा प्रस्ताव आहे. पूर्व भागातील रिंगरोड हा कसा असेल? तर मित्रांनो, हा पुणे ते मुंबई द्रुतगती महामार्ग नाशिक, सोलापूर आणि सातारा महामार्गाला जोडणारा एकूण सहासष्ट पॉईंट दहा किलोमीटर लांबीचा असा एकशे दहा मीटर रुंदीचा सहा पदरी महामार्ग असणार आहे. या मार्गात एकूण प्रत्येकी सात बोगदे आणि भुयारी मार्ग, दोन नदीवरील बोगदे आणि लोहमार्गावरील ओलांडणी पूल यांचा समावेश आहे. यासाठी एकूण पाचशे चोवीस हेक्टर जागेचे संपादन हे होणार आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय विचार आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला आजचा व्हिडिओ आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.